नमस्कार पशुपालक बंधूंनो, हे आहेत सचिन हरिभाऊ सोनवलकर. यांचा दहा गायींचा मुक्तसंचार गोठा आहे. त्या मुक्तसंचार गोठ्यातील निघणाऱ्या शेणखतापासून त्यांना बरेच फायदे होत आहेत. चला तर मग पाहूयात त्यांना या शेणखतापासून काय काय फायदे होत आहेत आणि ते या शेणखताचा कशा पद्धतीनं आपल्या शेतीमध्ये वापर करतायत आणि यशस्वी विक्री देखील कशा पद्धतीनं करतायत ते देखील पाहूयात. चला तर मग.
नमस्कार, मी सचिन हरिभाऊ सोनवलकर, राहणार दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी मुक्त गोठा केलेला आहे. मुक्त गोठ्यात अ, आम्ही अगोदर म्हणजे गाया वगैरे बांधून वगैरे असायच्या आणि शेण सगळं उचलून अ, म्हणजे उकरंडेवरती टाकायचो, तर त्याच्यामुळं शेणाचं म्हणजे बरेच तोटे असायचे. आणि आता मुक्त गोठा केल्यामुळं जरा शेणाचे इतके फायदे झालेले आहेत की शेणाचा चांगला असा भगरा होतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते शेणावरती जे मुक्त गोठा केल्यामुळे जे मुतारी, ते मुतारी शेणावरतीच पडते, त्याच्यामुळे मुतारीचाही वापर होतोय त्याच्यावरती. आणि शेतीचा त्या- म्हणजे मुक्त गोट्याचा विषय जर घेतला तर त्या शेणाचा शेतीला चांगला फायदा आहे बरं का त्याचा, कारण बाहेरून मागणी उलट त्या खताला जादा आहे मुक्त गोट्याच्या शेणाची. अं, जर तेच शेण आपल्या शेतीला वापरून बघितलं बरं का, तर अं, रासायनिक खतं आणि अं, शे श- शेण, ह्या शेणाचा एक प्लॉट आम्ही केला आणि रासायनिक खताच्या ह्याच्यातला एक प्लॉट केला, तर शेणाच्या ह्याच्यातलं इतकं म्हणजे सुपर म्हणजे पीक येतं येतानाच. आणि रासायनिकच्या ह्याच्यातलं बघितलं तर त्याचा खर्चही जादा आहे आणि त्या पटीत त्याचं काही उत्पन्न बी तेवढ्या पटीत निघत नाही, पीकही तेवढ्या ह्याच्यात येत नाही ते. तर शेण मुक्त गोट्यातलं कधीही चांगलंच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की रासायनिकमध्ये खर्च जरा जादा होतोय. दुसरी गोष्ट, रासायनिक खतानं अं, लय तर जास्तीत जास्त एका पिकालाच ती मानवते आणि शेण जर टाकलं मुक्त गोट्यातलं शेण तर ती कमीत कमी दोन पिकाला तीन पिकापर्यंत ती चांगलं मानवलं जाते आणि पिकाची पानांची रुंदी वगैरे चांगली, साईज वगैरे चांगली होती. त्याच्यामुळं मुक्त गोट्यातलं खत ही चांगल्याच पद्धतीचं आहे. सेंद्रिय पद्धतीनं जर केलं तर चांगल्या गोष्टीचं आहे. रासायनिकचा खर्च वाढतो, वाच म्हणजे वाच होतो या जादा होतोय आणि शेणा शेणाने केलं तर खर्च कमी होतोय, जरा चांगल्या पद्धतीनं उत्पन्न वगैरे होतं आहे. तर आम्हाला गोविंद दूध डेअरीच्या माध्यमातून आम्हाला त्यांचं चांगलं मार्गदर्शन वगैरे झालं. त्याच्यातून त्यांनी आम्हाला मार्ग म्हणजे हे केलं, गायडन्स केलं, अशा पद्धतीनं गाया मुक्त करा, शेणाचा फायदे, हे सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांना सांगितल्या भरपूर आम्हाला, त्याच्यामुळे आमचा चांगला फायदा झालेला आहे.
अहो मग पाहताय कसली वाट? करा मुक्त संचार गोठा आणि मुक्त संचार गोठ्यातील निघणाऱ्या शेणखतापासून करा जीवाणूयुक्त शेणखत निर्मिती. अधिक माहितीसाठी गोविंद डेअरीशी संपर्क साधा अथवा गोविंद डेअरीच्या दुग्ध संकलन केंद्राला भेट द्या. धन्यवाद.